नमस्कार, वैशाली किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत व टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी बनवणार. त्यासाठी एका परातीमध्ये ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं. जास्त पाणी घालायचं नाही, कारण पीठ पातळ होऊ शकतं. आपल्याला मध्यम पीठ मळायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. पीठ चांगलं मळलं की भाकर छान लुसलुशीत व मऊ होते. त्यामुळे पीठ मळणे ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. आता पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. याला आपण उंडासुद्धा म्हणतो. जर जास्त मोठी भाकर हवी असेल तर मोठा गोळा करायचा. ज्वारीचं पीठ खाली परातीमध्ये चाळून घ्यायचं, कारण भाकर चिटकू नये म्हणून. आणि मस्तपैकी गोल भाकर थापायची. चारी बाजूने भाकर मस्तपैकी थापून घ्यायची. जर भाकर थापताना हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं. आता भाकर थापून झालेली आहे. बघा किती गोल भाकर थापली आहे. गरम तव्यावर भाकर भाजून घ्यायची. भाकरीला सगळीकडून पाणी लावून घ्यायचं. हे बघा आपली भाकर कशी टम्म फुगायला लागली आहे. एकदम मस्त भाकर झालेली आहे. अशीच भाकर तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.